जोहार, जय धनुषराज. सध्या नर्मदा खरे जे आदिवासी व बहुजन हिंदू यांचं सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख असलेल्या भूमीचे राष्ट्रीय स्तरावर संवर्धन, संरक्षण व निर्माण या नमामी नर्मदे प्रोजेक्टच्या निमित्ताने आणि जे जानेवारी नऊ व दहा तारखेला कार्यक्रम ठेवण्यात येणार होतं, आमचे खडक्याचे आजी यांचं डेट झाल्यामुळे ते पोस्टपोन करून पंचवीस तारखेला संध्याकाळपासून ते सव्वीस तारखेला दिवसभर असं फेब्रुवारी महिन्यात ठेवण्यात आलेलं आहे. आणि आमचे जे राष्ट्रीय स्तरावर कुलदेव तीर्थ निर्माणासाठी आदिवासी मसीहा म्हणून ओळख असलेले माननीय सटूभाई वसावा साहेब त्यांच्या मार्गना मार्गदर्शनानुसारच कुलदेव तीर्थ राष्ट्रीय स्तरावर उभारणीला आरंभ झाला. कुलदेव तीर्थावर खानदेशातील कष्टकरी आदिवासींचे मसीहा म्हणून ओळख असलेले माननीय अमरसिंग महाराज यांचे जे बंधू माणिकदादा सूर्यवंशी आहेत, त्यांना प्रोजेक्टवर आणि कुलदेव तीर्थावरच अध्यक्ष म्हणूनच ठेवण्यात आलेला आहे. आणि सम्राट विक्रमादित्य ज्याने जगावर राज्य केलं, भारतातील दुसरी जमात म्हणजे पहिली जमात म्हणजे गोंड किंवा गोंडवानापासून जे पुरातन एक आदिमानवापासूनच जे अस्तित्व आहे, प्रिमिटिव्ह ट्राईब म्हणूनच गोंड आहे आमचे पूर्वज, देशातील सर्व आदिवासींचेच पूर्वज. त्यांच्या खालोखाल पंचवीस हजार वर्षापूर्वीपासून इतिहासाशी साक्ष असलेला भील समुदाय यांचं राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय भील एकता परिषदचं कार्यक्रम पंचवीस तारखेला संध्याकाळपासून ते सव्वीस फेब्रुवारी असं ठेवण्यात आलेलं आहे. माननीय राष्ट्रीय भील एकता परिषदचे अध्यक्ष देवीदासजी महाराज साहेब, इतर पदाधिकारी यांच्याशी आणि ते गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आमचे जे कुलदेव तीर्थावर अमरसिंग महाराजांचं कुटुंब परिवार असतील, बंधू असतील, मोलाचं योगदान इतिहास संशोधनात झालेलं आहे. आणि ज्यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनानुसार अंतिम निर्णय झालेले आहे माननीय छोटूदादा वसावा साहेब, आदिवासी म्हणून मसीहा म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यांच्या कुटुंबांच्या बातचीत व चर्चेनुसार अंतिम निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि नर्मदा खोरे असं एक एकमेव प्रदेश आहे. इथली संस्कृती याच्याशी संबंध तुटलं की त्याचा आदिवासी म्हणूनच संबंध तुटेल असे आहेत. म्हणून जे कुलदेव तीर्थ उभारणी झालेलं आहे ते एक जमात किंवा जात किंवा धर्म किंवा पंथ या दृष्टीने नव्हे, तर एक जे सिंधू संस्कृतीचे सूर्यवंश म्हणून जे वंश आहेत, मागे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री यांनीच भूमिका स्पष्ट केली. चंद्रवंशांची व्याप्ती पूर्ण एशिया खंडातच त्याचा एक सांदवंशीय यांचं अस्तित्व आहे. अरब कवी लिखित तुर्कीच्या संग्रहालयातच सम्राट विक्रमादित्य जे नर्मदा खोऱ्यातील विरासतचे एक इंटरनॅशनल लेवलचे एक महामानव झाले, त्यांचा इतिहासच आहे. म्हणजेच इस्लाम धर्म येण्याच्या चौदाशे वर्षापूर्वी जगाच्या पाठीवरच इस्लाम राष्ट्रात देखील इतिहास आहे. म्हणून हे प्रबोधन केवळ एका जाती, जमाती, धर्म संप्रदायाचं नसून पूर्ण मानव जातीला तारेल असंच प्रबोधन आहे. ठीक आहे.